Welcome back to my channel Sarika's रेसिपीमध्ये मी सारिका तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपली रेसिपी आहे ती म्हणजे अस्सल गावरान पद्धतीचा मसूरच्या डाळीचा डाळकांदा. खाण्यासाठी एकदम टेस्टी आणि मस्त असा, ना कोणतंही वाटण ना कोणतीही ग्रेव्ही, झटपट अशी होणारी ही कांदा डाळ कांद्याची रेसिपी तुम्हाला जर आवडली तर तुम्ही नक्कीच माझी लिंक मित्रमैत्रिणींना शेअर करा. चला तर रेसिपी पाहूया, सोपी आणि साधी पद्धतीची. बघा, मी मसूरची डाळ घेतलेली आहे एक वाटी, त्याचबरोबर मोठा एक कांदा, एक टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर आणि दोन हिरवी मिरची. बघा, खूप सोपी रेसिपी आहे. मसूरची डाळ मी एका भांड्यामध्ये काढून घेतली आणि त्याच्यात पाणी ओतून स्वच्छ हाताने चोळून धुवून घेणार आहे. तीन ते चार पाण्याने मसूरची डाळ स्वच्छ धुवून घ्यायची. मी स्वच्छ मसूरची डाळ धुवून घेते आणि ह्यातलं पाणी काढून बघा दुसरं पाणी याच्यामध्ये ओतून ठेवलेलं आहे. हे असंच झाकून ठेवायचे पंधरा ते वीस मिनटं, आपलं बाकीची रेसिपी तयार होस तोपर्यंत. चला तर आता हे झाकून ठेवलेलं आहे. आपण जो कांदा घेतलेला आहे तो कांदा कट करून घेऊया. कांदा कट एकदम छोट्या छोट्या साईजमध्ये कांदा कट करून घ्यायचा आहे. कांद्याचे प्रमाण जे आहे तिथे एक तिथं दोन तुम्हाला तुम्ही टाकू शकता. तुम्हाला जर आवडत नसेल जास्ती तर एक कांदा टाका. चला तर मी हा कांदा बारीक चिरून घेते. त्याचबरोबर आपल्याला कांदा बारीक चिरून झाला की तो साईडला काढून घ्यायचा आहे आणि लगेच हिरवी मिरची कट करून घ्यायची. बघा, हिरवी मिरची बारीक कट करायची नाही तर मधून फक्त कट मारून घ्यायचा आहे. त्याचबरोबर कोथिंबीर जी आहे ती मी बारीक चिरून घेते. कोथिंबीर चिरून झाले की टोमॅटो बारीक चिरून घ्यायचा आहे. टोमॅटो चिरण्या अगोदर स्वच्छ धुवून घ्यायचे आणि नंतर टोमॅटो चिरून घ्यायचे. बघा, टोमॅटो मी चिरून घेतलेला आहे. सर्व साहित्य चिरून झाले. मी लोखंडी कढई घेतली आहे. कढईमध्ये एक चम्मच तेल टाकून घेतले. त्याच्यामध्ये आपल्याला चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे आणि कांदा थोडासा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तेलावरती छान असा कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजत असताना बघा मी सुक्का कढीपत्ता टाकलेला आहे. त्याचबरोबर जिरं एक चम्मच, दोन्हीही टाकून चांगलं असं भाजून घेते. आणि हे जे आहे ते लसूण अद्रकची पेस्ट आहे ती टाकून घेतलेली आहे. ह्याच्यामध्येही मी थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. चला तर हे छान असं भाजलं की ह्याच्यामध्ये चिरून घेतलेल्या दोन ला हिरव्या मिरच्या, त्याचबरोबर कान टोमॅटो जे आहे ते चिरून घेतलेलं आहे ते टाकायचे.
आणि चांगलं तेलावरती भाजून घ्यायचं आहे. एकदम सोप्या पद्धतीने अस्सल गावरान पद्धतीचा जसा असतो डाळ कांदा त्या पद्धतीचा मी डाळ कांदा दाखवते. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर नक्की नक्की लाईक आणि शेअर करत जावा, म्हणजे मी छान छान अशा व्हिडिओ तुम्हाला दाखवते. पाऊण चम्मच हळद टाकलेले आहे. त्याचबरोबर हा कांदा लसूण मसाला आहे, सारिकाच मसाल्याचा कांदा लसूण मसाला मी याच्यामध्ये वापरते. त्याचा कलर आणि कट खूप छान येतो. जर कोणाला ऑर्डर करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवरती जाऊन तुम्ही ऑर्डर बुक करू शकता. बघा, एक चम्मच मीठ टाकलेलं आहे आणि कोथिंबीर. मीठ आणि तिखट नेहमी आपल्या चवीप्रमाणे कमी जास्ती करायचे. थोडंसं तेल परत सोडून घेतलेलं आहे. डाळ कांद्याला जितकं जास्ती तेल असेल तेवढा खाण्यासाठी छान लागतो. चला तर आपला हा मसाला आता आपण ताट ठेवून भाजून घेतलेला आहे. बघा, छान असा मसाला भाजत आलेला आहे. त्यामध्ये आपण जी डाळ धुवून घेतली होती ती मी घेते. डाळीमध्ये पाणी ओतून ठेवलं होतं, ते पाणी काढून मी डाळ टाकलेली आहे. म्हणजे डाळ थोडीशी आपल्याला तेलावरती अगोदर परतून घ्यायची. त्यामध्ये डाळ शिजण्यासाठी बघा मी दीड वाटी पाणी ठेवलेलं आहे. जर तुम्ही डाळ संध्याकाळी भिजत घातली म्हणजेच एक पाच ते सहा तास अगोदर भिजत घातली तर तुम्हाला फक्त अर्धा कप पाणी ओतायचे आणि जर लगेच करणार असाल डाळ कांदा पंधरा वीस मिनिटात तर तुम्ही दीड कप पाणी ओता आणि डाळ चांगली शिजवून घ्या. पाणी ओतून चांगली डाळ शिजवून घ्यायची. डाळ जर अगोदर पाच ते सहा तास भिजत ठेवली तर डाळ इतकी शिजवायची गरज पडत नाही. चला मी ताट ठेवून ताटावरती पाणी ठेवून एक पाच मिनिटं वाफ काढून घेतली. बघा पाच मिनिटांनी चेक करते, डाळ आणखी आपली थोडीशी कच्ची आहे आणि पाणी पण आहे, तर पूर्ण पाणी आटू द्यायचं आहे आपल्याला. त्याच्यामुळे सहा तास डाळ वगैरे अगोदर भिजत घातली तर अर्धाच कप पाणी होता, खूप छान अशी डाळ शिजली जाते. बघा मी परत झाकून ठेवले. आता पाच मिनिटांनी परत काढून बघणार आहे. दहा मिनिटांमध्ये आपला टेस्टी टेस्टी आणि अस्सल गावरान पद्धतीचा डाळ कांदा तयार होतोय. बघा पाणी सगळं आटत आलेलं आहे आणि डाळ जी आहे ती पण शिजली, तुम्हाला वरूनच लक्षात येत असेल. बघा मी चेक करून बघते डाळ शिजली की नाही. डाळ छान अशी शिजलेली आहे आणि काळ्या कढईतलं भाज्या खायच्या म्हणजे टेस्टीच लागतात. चला तर बघा डाळ छान अशी शिजली. आता आपला डाळ कांदा छान तयार झालेला आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि दोन मिनिटं हलवून घ्यायचं आहे गॅसवरती असतानाच. बघा मी छान अशी बारीक चिरलेली कोथिंबीर वर टाकून घेते आणि पूर्ण असं हलवून घेतलेलं आहे. आता गॅस जो आहे तो मी बंद करून देते आणि एका डिशमध्ये काढून दाखवणार आहे. सुटसुटीत अशी आपली डाळ कांदा तयार झालेला आहे. बघा परत थोडीशी कोथिंबीर टाकली आणि आता ताटामध्ये एका काढून घेणार आहे गॅस बंद करून.
दिसायला कलर वगैरे खूप सुंदर आलेला आहे. काळ्या कढईत जरी केलं तर काळं पडलेले नाही. बघा छान असा डाळ कांदा खाण्यासाठी तयार झालेला आहे. तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात ना ते कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही कोणकोणत्या भागामधून माझे व्हिडिओ पाहता तेही कमेंटमध्ये सांगत जावा. चला तर छान असा आपला डाळ कांदा खाण्यासाठी तयार आहे. आणि जे कोणी नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारचं बेल आयकॉनचं बटन क्लिक करा आणि त्याच्या शेजारी ऑल म्हणून एक बटन असतं तेही क्लिक करा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन.